आज हिंद केसरी मैदान पार पडते, ओरिजिनल हिंद केसरी माळशिरस हिंद केसरी. आणि या मैदान मित्रांनो पहिला गट सुटला. पहिल्याच गटामध्ये अ, विठ्ठलनानांच्या हस्ते मैदानाचं उद्घाटन झालं असं म्हणावं लागेल. या मैदानाचा श्री गणेश विठ्ठलनानांनी केला. म्हणजेच काय तर मित्रांनो गट क्रमांक एकमध्ये विठ्ठलनानांचा घरचा सा साज पाहताना दिसला, तो म्हणजे दिवाने आणि तेजा. मित्रांनो गाडीला तुफान स्पीड लागली आणि गाडीने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली. तर पी थ्री लावायला लागला, तुम्ही गट क्रमांक एक पाहू शकता. मित्रांनो तुमचं मत काय, आज डबल हिंद केसरी तेजा आणि दिवाने हा घरचा साज होणार का? पेडगाव हिंद केसरी आपला आपण पाहिलं की दोन नंबरचे मानकर झाले होते, तेव्हा देखील तुफान स्पीड लागलं, गट सेमी सुट्टा काढला, आज देखील गट सुट्टा काढला आहे. तर तुमचं मत काय, या गाडीला आज तुफान स्पीड लागले, एक नंबरचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. तेजा असेल, दिवाने असेल आणि विठ्ठल नाना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.